नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहेत आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल Apana Avi Network. मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे ग्रामपंचायतला परत. सकाळचे 9 वाजलेले आहेत. ठीक आहे, आता आज काय काम करावे लागेल याची काही गॅरंटी नाही आहे. तिथं गेल्यावर समजेल सगळं काही, कारण कालचं जे पंचायत नोटिफिकेशन आलं त्याची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. कालचा ब्लॉग प्रत्येकानं बघितलेलाच असेल, नसेल बघितला त्याची लिंक जे आहे ते ग्रुपला आणि यूट्यूब चॅनलवर आहे आणि त्याच्याच खाली त्या पंचायत अवॉर्डच्या नोटिफिकेशनची सुद्धा लिंक आहे व्हिडिओची, त्याच्यामध्ये तुम्हाला मी चांगल्या प्रकारे एक माहिती देऊन सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर आता आज त्याच्या पुढची आणखी काही माहिती भरायची आहे की आणखी दुसरं काही काम आहे याच्याबाबतची अपडेट जे आहे ते आता ग्रामपंचायतला गेल्यावरच कळणार आहे. कारण आज साहेब येतात नाही येत याचा आता आपण घरून तर काही सांगू शकत नाही, ग्रामपंचायतला जावं लागणार आहे. ठीक आहे, चला तर जाऊ आता आपल्या ग्रामपंचायतला. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत ग्रामपंचायतला आणि ग्रामपंचायतला आल्यानंतर आपल्याला आता द्यायचा आहे एक हयातचा दाखला. ठीक आहे, हयातच्या दाखल्यासाठी आपल्याकडे दोन व्यक्ती आलेले आहेत. हयातचं जे दाखल्याचं जे पोर्टल आहे, जे केंद्र चालकाचं आहे, ते केंद्र चालकाचं जे पोर्टल आहे ते बंद आहे आणि ग्रामसेवकाचं पोर्टल महावनगावचं चालू आहे. ठीक आहे, ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही पाहू शकता. केंद्र चालकाचं जे पोर्टल आहे ते चालू आहे की नाही आहे. ठीक आहे, तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो मी, एक मिनिट. नेट चालू आहे कनेक्टिंग, त्याच्यानंतर इथं बघा साईड जे आहे ते चालू आहे. ठीक आहे मित्रांनो, आपण यांचे हयातचे दाखले काढलेले आहेत. हे आहे आवक जावकचं रजिस्टर, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये आपल्याला नोंद करायची आहे. ठीक आहे, याच्यामध्ये करायची आपल्याला नोंद. ठीक आहे, तर नोंद कशी करतात ते सुद्धा आपण आज बघून घेणार आहोत. इथं बघू शकता डेटचं ऑप्शन आहे, या डेटमध्ये आजची तारीख टाकायची आहे. ठीक आहे, मंथ जो आहे मंथ टाकायचं काम नाही. पुढचा जो नंबर आहे तो हा आहे. ठीक आहे, टाकून ठेवलेला आहे आधीच. त्याच्यानंतर इथं त्या लाभार्थ्याचं नाव लिहायचं आहे.
राहणार काय घेतलं हयात दाखला. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं त्यांची साईन घ्यायची. इथं मारा सही. हा मारा ना, कशी कशी मारली चालते, काही वांधा नाही. तुम्हाला प्रमाणपत्र भेटलं त्याची हे सही आहे. ठीक आहे. तुम्ही बघू शकता इथं आपण आता हयातचा दाखला जो आहे तो आता सध्या निर्गमित केलेला आहे एका लाभार्थ्याला. ठीक आहे. आजोबा होते. हयाचे दाखले जे असतात ते निराधार योजनेसाठी, ठीक आहे, संजय गांधी श्रावणबाळ या योजनेसाठी द्यावायचे असतात तहसीलला. त्याच्यासाठी आपल्या ग्रामपंचायतला जे आहेत ते खूप सारे लाभार्थी येत असतात, त्यांना आपण ते जे दाखले आहेत ते दाखले निर्गमित करत असतो. ठीक आहे. आता दाखले जे आहेत ते सरपंच सहीचे असतात. ठीक आहे. सरपंचांचा अधिकार वापरून ते दाखले देतात की सदर व्यक्ती हा आपल्या ग्रामपंचायत अंतर्गत रहिवासी आहे आणि हयात आहे. ठीक आहे. तर तुम्ही बघितलंच असेल की आपलं जे महावनगावचं लॉगिन आहे ते केंद्र चालकाचं लॉगिन बंद आहे. त्या कारणानं आपल्याला ऑनलाईन जे दाखले आहेत ते देता येत नाही आहेत. ग्रामसेवकाचं लॉगिन चालू आहे, त्याच्यामधले 1 ते 7 दाखले जे आहेत ते आपण देऊ शकतो. ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता की आता ही सेवा जी आहे ती निर्गमित झालेली आहे. याच्यानंतर अजून काय कोणी येईल आणि त्या कोणाला काय द्यावं लागेल याची काही गॅरंटी नाही. त्याच्यामुळे केंद्रचालक हा काय काम करेल याची काही गॅरंटी नसते. तर मित्रांनो, आपण आता नक्कीच हयातचे दाखले तर दिलेलेच आहेत. याच्यानंतर आपल्याला जे आहे ते नवीन आता एक नवीन काम करायचं आहे. काम असं आहे की ई ग्राम स्वराजमध्ये जे पोर्टल आहे आपलं ई ग्राम स्वराजचं, ज्याच्यामध्ये आपण काम करत असतो, ठीक आहे, अकाउंटिंगचं काम करतो. त्या अकाउंटिंगच्या कामामध्ये आपण अकाउंटिंग ऑलरेडी डाटा एंट्री जी आहे ते केलेली आहे. जानेवारी जो महिना आहे आपला तो फ्रीज केलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता काय करायचं आहे की MGR log इनमधून त्या जे काही जानेवारीचा महिना आहे त्याला DSC लावायचे आहे. त्याच्यानंतर तो मंथ फ्रीज करून घ्यायचा आहे आणि राहिलेल्या जे काही अकाउंट्स आहेत त्या अकाउंटला रिकॉन्सिलेशन करायचं आहे. ठीक आहे. तर ते सर्व कसं करायचं त्याच्यासाठी आपण नक्कीच स्पेशल असा स्क्रीन रेकॉर्डिंगचा व्हिडिओ तयार करू आणि ज्यांना कोणाला रिकॉन्सिलेशनमध्ये प्रॉब्लेम असेल किंवा मंथ क्लोजिंगमध्ये कोणताही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंटमध्ये टाकू शकता किंवा त्या जो स्क्रीन रेकॉर्डिंगचा व्हिडिओ राहील त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता आणि मला विचारू शकता. ठीक आहे, की कोणत्या प्रकारचा जर टेक्निकल प्रॉब्लेम आला तर मी तुम्हाला नक्कीच जे त्याची कोणत्याही प्रकारची मदत लागली तर मी मदत करायला तयार आहे. ठीक आहे. तर आता सुरू करू आपण तो स्क्रीन रेकॉर्डिंगचा व्हिडिओ. तर तो तुम्ही स्क्रीन रेकॉर्डिंगचा व्हिडिओ जो आहे तो पाहून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, आपलं काम तर आधी संपलेलं नाही आहे. काम जे आहे आताच ग्रामपंचायत अधिकारी साहेबांचा फोन आला होता की त्यांना जे आमच्या गावामध्ये प्लॅस्टिक प्रोसेसिंग प्लॅन्ट आहे, त्या प्लास्टिक प्रोसेसिंग प्लॅन्टला इलेक्ट्रिक मीटर द्यायचा आहे आणि त्या मीटरसाठी जो आहे तो ऑनलाईन अर्ज आपल्या महावितरणच्या पोर्टलला करायचा आहे. त्याच्यासाठी आताच मला कॉलवरून त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. तर आपण काय करणार आहोत आता की सर्वात पहिले रिकॉन्सिलेशनचं काम तर करणारच आहोत आणि त्यासोबत सोबत हा महावितरणचा अर्जसुद्धा आपण भरून घेणार आहोत. त्याचीसुद्धा व्हिडिओची लिंक, त्याची स्क्रीन रेकॉर्डिंगची जी व्हिडिओची लिंक आहे तीसुद्धा मी या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. ज्यांना कोणाला महावितरणचा नवीन कनेक्शन किंवा तुम्ही याच्यामध्ये म्हणजे डोमेस्टिकमध्ये असाल, म्हणजेच व्यावसायिकमध्ये असाल की घरगुती असाल, या दोनपैकी कोणताही अर्ज भरायचा असेल तर तो अर्ज कसा भरायचा याच्याबद्दलची माहिती जी आहे ती त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपलं जे आजचं रिकॉन्सिलेशनचं काम होतं ते कंप्लीट झालेलं आहे, ठीक आहे. आणि जे काही रिकॉन्सिलेशन करायचं होतं जानेवारी महिन्याचं, ते रिकॉन्सिलेशन मी कंप्लीट केलेलं आहे. त्याच्यासाठी स्पेशली स्क्रीन रेकॉर्डिंगचा व्हिडिओ जो आहे तो मी याच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघून घ्या. जर तुम्हाला त्याची लिंक मिळाली नसेल तर याच आपल्या ब्लॉगच्या खाली त्याची लिंक आहे, त्या लिंकमध्ये जाऊन तुम्ही बघायचं आहे की रिकॉन्सिलेशन कसं करतात, MGR लॉगिनमधून मंथ क्लोज झाल्यानंतर त्याला DSC कशी लावतात, ही सर्व माहिती मी त्याच्यामध्ये डिटेलमध्ये सांगितलेली आहे. आणि आता याच्यानंतर आपण कोणतेही जरी कामं आले, ठीक आहे, ग्रामपंचायतचे कोणतेही ऑफलाईन ऑनलाईन कामं आले तर मी तुम्हाला त्याची माहिती देतच राहील, ठीक आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचा आहे, कमेंट करायचा आहे, ठीक आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे तो प्रत्येक आपल्या ग्रामपंचायतच्या केंद्रचालक मित्रापर्यंत पोहोचवायचा आहे, ठीक आहे. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, मतलब पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ तर तो याच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेला आहे त्याची लिंक, तो स्क्रीन रेकॉर्डिंगचा व्हिडिओ जो आहे तो रिकॉन्सिलेशन तुम्ही पाहायचा आहे. त्याच्यानंतर भेटू आता आपण उद्या, ठीक आहे. कारण आजचं जे काम आहे आपलं कंप्लीट झालेलं आहे, ठीक आहे. अजूनही काही संध्याकाळी कामं येऊ शकतात, तर त्याची जे रेकॉर्डिंग असेल ते मी तुम्हाला उद्या या व्हिडिओच्या माध्यमातून देईल. आणि जर नाही आलं तर उद्या तर आपला दिवस आहेच, कारण डेली रुटीन सुरूच आहे, कामाला सुट्टी नाही, ठीक आहे. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या. धन्यवाद.